डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
या ठिकाणी राज्यात काम करत असताना राज्यात जी महायुती आहे, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, तर ह्या वरिष्ठ नेत्यांनी आम्हा सर्वांना खाली कार्यकर्त्यांना असे आदेश दिले की आपल्याला जी सोयीची असेल मित्रपक्षाबरोबर युती करण्याचा प्रयत्न करा. मित्रपक्षाबरोबर युती करून प्लस होत असेल तर तसं पहा. जर तुम्हाला स्थानिकला काही अडचणी असल्या तर तुम्ही सेपरेट जरी तुम्हाला कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही सेपरेट पॅनल केला तरी चालतंय. त्यामुळे वरतून आम्हाला स्थानिक सिच्युएशन बघून निर्णय घेण्यास मोकळीक दिलेली आहे. नाही, राजकीय संघर्ष वगैरे काय नाही. माझं सुरुवातीच्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी अजितदादा गट आणि आमची शिवसेना असं एकत्रीकरण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी मी एकत्रीकरणाचा प्रयत्न करत असताना मला एक लक्षात आलं की राष्ट्रवादीमध्ये जे नेते आहेत आज स्थानिक लेवलचे त्यांचं एकमत नाही आहे आणि एकमत लवकर होत नाही आहे आणि त्यांनाच जागा माझ्या हिशोबाने जास्तीच्या पाहिजे होत्या. एक 25 जागा त्यांनाच हव्या होत्या, 22चा पॅनल, आणि मग माझ्या भरोश्यावर जे नवीन नौके उमेदवार बसलेत यांना मी कुठं बसवायचं, त्यामुळं मी सेपरेट प्लॅन करण्याचा निर्णय घेतला. अगोदर राष्ट्रवादीसाठी पॉझिटिव्ह होता, आता सेपरेट पॅनल झालेला आहे. सेपरेट पॅनलला माझे उमेदवार पण चांगले बसलेले आहेत. नगराध्यक्ष 22 जागा आमच्या येतील अशी 100% आम्हाला खात्री आहे. मी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये 1999पासून नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून, गटनेता म्हणून, नगराध्यक्ष म्हणून आणि शुभांगी पोटे आत्ता जनतेतील नगराध्यक्ष म्हणून अशा वेगवेगळ्या पदावर मी काम करत असताना जनतेचे प्रश्न, आमच्या नगरपालिकेचे प्रश्न सर्व नगरविकास खात्यामार्फत सोडवले जातात. नगरविकास खात्यामार्फतच श्रीगोंदा शहराला किंवा शहराच्या नगरपालिकेला निधी येत असतो. मी एक थोडंसं हा सारासार सर्व गोष्टींचा विचार करून या ठिकाणी नगरविकास खातं एकनाथ शिंदे साहेबांकडं आहे. या ठिकाणी विकास करायचा असेल तर शिंदे साहेबांचा आशीर्वादाची गरज आहे. या ठिकाणी शहराचे प्रश्न सोडवायचे असेल तर शिंदे साहेबांचं आणि नगरविकास खात्याचं महत्त्वाचा रोल राहणार आहे. त्यामुळं मी नगरविकास शिंदे साहेबांचं पॅनल या ठिकाणी उभं करण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी उद्या महायुतीचं सरकार 4 वर्ष राहणार आहे. उद्या जनतेने आम्हाला विश्वास टाकला आणि जनतेने आम्हाला निवडून दिलं तर आम्हाला जर विरोधात राहून प्रश्न सुटत नसतील तर कशासाठी इलेक्शन करायचे? त्यामुळं सत्तेत जायचं आणि शहराचा विकास चांगल्या पद्धतीने. उद्या आम्ही फार सांगत नाही की बारामती करू वगैरे, परंतु श्रीगोंदा नगरपालिका ही नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरची दर्जेदार काम करणारी नगरपालिका ठरेल असा माझा विश्वास आहे. आता भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पॅनल झालेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा पॅनल झाला आहे आणि आघाडीचा पॅनल झाला आहे. मी एवढे 20-25 वर्ष काम करत असताना या ठिकाणी निश्चितपणे ज्यांना वाटतं या ठिकाणी की शुभांगी पोटे नगराध्यक्ष व्हावे, मनोहरदादाला मदत करावी, असे माझे वैयक्तिक रिलेशन, पार्टीविरहित रिलेशन फार आहेत. त्यामुळं मला समोरच्या पार्टीत एक व्यक्ती म्हणून जर मदत करीत असतील तर मला माझीच मदत करतायत, त्यामुळं मला मदत घ्यायला अडचण नाही.
तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.